आंध्र प्रदेशात 8 वर्षाच्या मुलीवर सामूहिक बलात्कार करून हत्या करण्यात आल्याने एकच खळबळ उडाली आहे. धक्कादायक म्हणजे गुन्ह्यातील सर्व आरोपीही अल्पवयीन आहेत. त्यांचं वय 12 आणि 13 आहे. चला तर पाहूया नक्की काय आहे व्हिडिओ. ते पाहण्याअगोदर चॅनेलवरती नवीन असाल तर चॅनेलला जरूर सबस्क्राईब करा. पोलिसांनी या तिन्ही अल्पवयीन आरोपींना ताब्यात घेतलं आहे. त्यांनी पोलिसांना मुलीच्या मृतदेहाची मुचमुरी येथील सिंचन कालव्यात विल्हेवाट लावल्याची माहिती दिली आहे. आंध्राची राजधानी अमरावतीपासून 300 किलोमीटर अंतरावर असलेल्या मुचमुरीमध्ये ही घटना घडली आहे. मुलीचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही. तिसरीत शिकणारी पीडित मुलगी रविवारपासून बेपत्ता होती. यानंतर तिच्या वडिलांनी स्थानिक पोलीस ठाण्यात मुलगी बेपत्ता झाल्याची तक्रार केली होती. त्यांनी पोलिसांना सांगितलं होतं की मुलगी मुचमुरी पार्कमध्ये खेळत होती, पण तिथून घरी आलीच नाही. यानंतर पोलिसांनी तपास सुरू केला होता. त्यांनी स्थानिकांकडे चौकशी केली, पण त्यांना काहीच माहिती मिळाली नाही. शेवटी त्यांनी स्निफर डॉगची मदत घेतली असता आरोपी मुलांपर्यंत ते पोहोचले. त्यापैकी दोन इयत्ता सहावीचे विद्यार्थी आहेत. त्यांचे वय 12 आहे आणि एक सातवीत शिकत असून वय वर्ष 13 आहे. तिघेही त्याच शाळेत विद्यार्थी होते. चौकशीदरम्यान मुलांनी मुलीवर बलात्कार करून तिची हत्या केल्याची कबुली दिली, असं पोलिसांनी सांगितलं आहे. आरोपींनी पोलिसांना सांगितले की त्यांनी मुलीला उद्यानात खेळताना पाहिले होते आणि ते तिच्यासोबत सामील झाले. त्यानंतर त्यांनी तिला तेथील धरणाजवळील निर्जन भागात नेलं आणि तिच्यावर बलात्कार केला. मुलीने तिच्या पालकांना याबद्दल सांगितलं तर अडचणीत येऊ शकतो या भीतीने त्यांनी तिची हत्या केली आणि तिचा मृतदेह जवळच्या कालव्यात फेकून दिला, असं मुलांनी सांगितलं आहे. तेथील पोलीस स्टेशनचे उपनिरीक्षक जयशेखर म्हणाले की आम्ही अद्याप बेपत्ता प्रकरण म्हणून तपास करत आहोत, कारण मुलीचा मृतदेह अद्याप सापडलेला नाही. तुम्हाला हा व्हिडिओ पाहून काय वाटतंय ते कमेंट करून नक्की कळवा.